पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकलेल्या रेमल चक्रीवादळाचा महाराष्ट्रावरही परिणाम झालाय. Kolhapur सह निम्म्या महाराष्ट्रात आज ढगाळ हवामान होतं. पुढील 2 दिवसात 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह विजांचा कडकडाट होऊन मुसळधार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं राज्यातील 14 जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. तर सुमारे 10 जिल्ह्यात पावसानंतर पुन्हा एकदा उष्णतेची लाट येणार आहे. त्यामुळं रेमल चक्रीवादळ महाराष्ट्रासाठी सुद्धा त्रासदायक ठरणार आहे.
पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर रविवारी रात्री रेमल चक्रीवादळ दाखल झालं. ताशी 110 ते 120 किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यानं बांगलादेश आणि पश्चिम बंगालला तडाखा दिला. खबरदारीचा उपाय म्हणून पश्चिम बंगाल सरकारनं 1 लाखापेक्षा अधिक नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर केलंय. दरम्यान या चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर देखील प्रभाव पडलाय. आज सकाळपासूनच Kolhapur सह निम्म्या महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, तर वाऱ्याचा वेगही वाढलाय. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आज ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहत आहेत. तर पुढील 2 दिवसात विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बुधवारनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात उष्णतेची लाट येऊ शकते. त्यामुळं रेमल चक्रीवादळ महाराष्ट्रावरही मोठा परिणाम करणारं ठरलंय.